देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. आठ रूम उपलब्ध. प्रत्येक रूम चारशे चौरस फूट. चोवीस तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. आठ रूम भाड्याने देणे आहे. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, taluka Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी.
दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये काल आम्हाला देवगड जामसंडे नगरपंचायतीला जिल्हा वार्षिक योजनेमधून नियोजन समितीकडून नगरोत्थान या हेडखाली चार कोटी पंच्याऐंशी लाखाचा निधी प्राप्त झाला. याबद्दल मी सन आमचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब तसेच आमचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेब यांचे मी आभार मानतो. आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार करत असताना लोकांच्या ज्या मागण्या होत्या त्या अनुषंगाने लिस्ट आम्ही संबंध आमचे आमदार यांच्याकडे सुपूर्द केली होती. लोकांनी आपली जी कामे दिली होती ती यादी आमची आज काल मंजूर झाली. त्याबद्दल लोकांकडूनही चांगला समाधान व्यक्त होत आहे की आम्ही सांगितलं आणि लगेच आमची कामं मंजूर झाली. त्याबद्दल मी सगळं देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या आमच्या नगरसेवकांच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री तसेच नितेशजी राणे यांचे आभार मानतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.